नमस्कार मित्रांनो, भरपूर महिलांच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत तीन हजार रुपये सरकारने जमा केले आहेत. हे तीन हजार रुपये तुम्हाला सोळा तारखेला किंवा सतरा तारखेला मिळाले असतील किंवा आपल्याला अठरा तारखेलासुद्धा आपल्या खात्यावर जे आहेत मिळणार आहेत आणि सतरा तारखेनंतरसुद्धा हे पैसे मिळणार आहेत. जसजसे आपले आधार कार्ड जे आहे बँकेशी संलग्न होत राहतील तसतसे आपल्या खात्यावर जे आहेत हे पैसे ट्रान्सफर केले जाणार आहेत. तर आता कित्येक बहिणींना याची काळजी वाटत असेल की आता दुसऱ्याला भेटले किंवा आपल्या शेजाऱ्याला भेटले तर आपल्याला कधी भेटणार किंवा आपल्याला भेटतील का नाही, आपण आधार तर लिंक केला आहे तर अजून पैसे कसे नाहीत आले. तर तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, तुम्ही फॉर्म भरताना जो अकाउंट नंबर दिला आहे किंवा जो खाते क्रमांक दिला आहे तर त्या अकाउंट नंबरचा इथे काहीही संबंध नाही. तर काही बहिणींच्या मनात हे पण येत असेल की फॉर्म भरताना मी जॉईंट अकाउंट दिले किंवा एकदा मी फॉर्म दुरुस्त करून दुसरं नवीन अकाउंट दिले पण त्याला आधार सीडिंग नाही, तर आता पैसे येतील का नाही. तर खातं कुठलंही दिलं असू द्या, तर Aadhaar D B T N P C I, तर आधार डी बी टीला जे काही तुमचं खातं बँक खातं लिंक असेल त्या अकाउंटमध्येच आपले जे आहेत पैसे ट्रान्सफर होणार आहेत. तर आता तुम्ही म्हणाल हे कसं पाहायचं, तर मागच्या चार पाच व्हिडिओमध्ये आपल्याला सांगितलं आहे की आपण क्रोम ब्राउझर ओपन करायचं आणि my Aadhaar dot U I D A dot G O V dot इनवर जायचं आहे. तिथं आल्यानंतर आधारचा इंटरफेस आपल्याला येईल, तिथे आपला आधार क्रमांक टाकायचा आहे आणि कॅप्चर कोड टाकून ओके करायचं आहे. त्यानंतर खाली आपल्याला दिसेल बँक सीडिंग स्टेटस, त्याला ओके करायचं आहे. त्यानंतर आपल्याला सर्व काही दाखवेल की आपली कुठली बँक आहे आणि त्याच्या खालीच आपल्याला दाखवणार आहे की ॲक्टिव्ह आहे किंवा इनॅक्टिव्ह आहे. तर हे सीडिंग स्टेटस ॲक्टिव्ह असेल तर आपले त्या बँक अकाउंटमध्ये पैसे येणार आहेत. ज्या बँकेमध्ये आपला आधार लिंक आहे त्या बँकेचं नाव पण तिथं आपल्याला दाखवणार आहे. आणि जर ते इनॅक्टिव्ह दाखवत असेल तर आपल्याला काय करायचं आहे, ज्या बँकेमध्ये आपलं अकाउंट आहे किंवा जी बँक तिथे दाखवत असेल तिथे जाऊन आपला आधार जे आहे ते आपलं लिंक करायचं आहे किंवा सगळ्यात सोपा पर्याय जो आहे तो आपला पोस्टामध्ये जायचा आहे आणि डिजिटल अकाउंट एक ओपन करायचं आहे. एक कार्ड मिळेल, त्या कार्डमध्ये डायरेक्ट आपलं अकाउंट येणार आहे आणि पोस्टामध्ये जे आहे एकदम फास्ट प्रोसेस आहे, डायरेक्ट आपलं जे के वाय सी तिथे होऊन जाते आणि आपलं अकाउंट जे आपण मोबाईलद्वारे सुद्धा जे हँडल करू शकता. आणि त्यापेक्षा सोपा पर्याय असा आहे, आपल्या गावात जर जिल्हा बँक असेल किंवा आपल्या शेजारी आसपास जिल्हा बँक असेल तर तिथं आपण जे आहे झिरो बँक अकाउंट उघडू शकता आणि त्यामध्ये शंभर रुपये टाकून हे अकाउंट जे आहे चालू करू शकता आणि डायरेक्टली आपलं अकाउंट जे आहे ते आधारबरोबर डायरेक्टली आपोआप लिंक होणार आहे. त्यामुळे पोस्ट किंवा जिल्हा बँक यामधील कुठलाही पर्याय आपण निवडू शकता. तर अशा प्रकारे आपण याच्यामधला कुठलाही पर्याय निवडू शकता. एकतर जिल्हा बँकेत अकाउंट खोलू शकता किंवा आपले जे पोस्ट बँक आहे त्याच्यामध्ये खोलू शकता किंवा सोपा पर्याय जो आहे जे आपली पहिले अकाउंट बँकेचं आहे त्यामध्ये आधार जे आहे लिंक करू शकता, तर आपले पैसे नक्कीच येणार आहेत. तर हा व्हिडिओ जो आहे मित्रांनो, ज्यांना हे माहीत नाही त्यांना जरूर शेअर करा आणि व्हिडिओवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, कारण दररोज जे आहे आम्ही आपल्या उपयोगाचे व्हिडिओ आणत असतो. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.